लग्न म्हटलं की उखाणे आले. लग्न झाल्यावर उखाण्यात नाव घेण्याची एक वेगळीच मजा असते. लग्नात घ्यावयाची सुंदर उखाणे आज मी तुमच्यासाठी खास घेऊन आले आहे. त्याआधी तुम्हा सर्वांचे एस एस भाग्यश्री चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. चला तर मग पाहूयात. चंदनाच्या झाडाला नागिनीचा वेढा, रावांचा आणि माझा जन्मजन्मीचा जोडा. जेथे सुख शांती समाधान तेथे लक्ष्मीचा वास, रावांना भरविते श्रीखंडाचा घास. हरितालिकेनंतर येतो गणेश चतुर्थी. हरितालिकेनंतर येते गणेश चतुर्थी, राव आहेत फार निस्वार्थी. पुण्यात बालगंधर्वाला नाटक लागले मोरूची मावशी, रावांचे नाव घेते सत्यनारायणाच्या दिवशी. ग दी मांडूळ माडगुळकर ग दी माडगुळकर यांचे रामायण सुधीर फडके यांनी गायले, रावांसोबत मी पुणे पाहिले. मंथरेमुळे घडले रामायण. मंथरेमुळे घडले रामायण, रावांचे नाव घेते आज आहे सत्यनारायण. संत संत वाहे वारा मंद मंद चाले गती, देवा सुखी ठेव राव आणि माझी जोडी. उखाणे व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया नवीन असेच उखाणे घेऊन.